नांदेड़ शहर के कोठारी कॉम्प्लेक्स दमाम हार्डवेयर के करीब गोकुल नगर के एरिया में एक्स सी एम अशोकराव चौहान के हाथों
व्यंकटेश्वरा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल
की शानदार ओपनिंग हुई।
डॉक्टर तुंगनवार और उनके फैमिली की ओर से वेंकटेश्वरा हॉस्पिटल जो है, अ, एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का यहाँ पर आज अ, उद्घाटन होने जा रहा है. बहुत ही खूबसूरत, वेल मेंटेन्ड, हाइजीनिक और एक डॉक्टर्स की बड़ी टीम यहाँ पर उन्होंने सिलेक्ट करके नांदेड़ के लोगों के लिए एक शानदार हॉस्पिटल यहाँ पर आज अ, शुरुआत होने जा रहा है. तो मैं डॉक्टर तुंगनवार, उनके फैमिली के सभी सदस्यों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ, उनको कॉन्ग्रेचुलेट करता हूँ. नांदेड़ एक मेडिकल हब हो गया अभी. अच्छे हॉस्पिटल्स, अच्छी ट्रीटमेंट, गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है ही, उसके साथ साथ प्राइवेट हॉस्पिटल्स भी बड़े पैमाने पर यहाँ पर अभी उपलब्ध हो रहे हैं. नांदेड़ के लिए बहुत अच्छी उपलब्धि है, अगर मैं कहूँगा तो गलत नहीं होगा.
इस अवसर पर डॉक्टर राजेंद्र नागनाथ राव तुंगनवार ने ओपनिंग सेरेमनी में आए सभी गेस्ट का शानदार स्वागत किया. डॉक्टर राजेंद्र नागनाथ राव तुंगनवार को तीस सालों का एक्सपीरियंस है, जिसके सबब उन्होंने कई पेशेंट्स के कामयाब ऑपरेशन करके उन्हें ठीक करके घर को रवाना किया. इस हॉस्पिटल में पंद्रह डॉक्टर्स की टीम अपनी सर्विस दे रही है.
व्यंकटेश्वरा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल.
ओपनिंग सेरेमनी में एक्स सी एम अशोकराव चौहान, एम एल ए बालाजी कल्याणकर.
आज अ, नांदेड जिल्ह्यामध्ये व्यंकटेश्वरा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल यांचे शुभारंभ उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच डी पी सावंत साहेब या कार्यक्रमाला, आनंदराव बोंढारकर, इतर या नांदेड जिल्ह्याचे तज्ज्ञ डॉक्टर सगळे उपस्थित आहेत आणि सर्वांच्या साक्षीने या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. तसेच या हॉस्पिटलमध्ये एवढी सुविधा चांगली केलेली आहे. जेवढ्या सर्जरी आहेत तेवढ्या या हॉस्पिटलमध्ये होणार आहेत आणि पेशंट याच्यातून या हॉस्पिटलमधून चांगला तंदुरुस्त होऊन जाईल. या नांदेड जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा अ, चांगले हॉस्पिटल येणाऱ्या काळामध्ये उभारतील आणि तज्ज्ञ डॉक्टर या नांदेड जिल्ह्यामध्ये येतील. तसेच अ, आमचे डॉक्टर साहेब राजेंद्र तुंगनवार साहेब, तसेच त्यांचे मित अ, मु- सुपुत्र मुलगा शुभम तुंगनवार यांनी हे नियोजन त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम या हॉस्पिटलमध्ये काम करणार आहे आणि अ, जनतेला सेवा देणार आहे. आम्ही सगळ्यांनी यांना शुभेच्छा, यांच्या परिवाराला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि माझ्याकडून, माझ्या मतदारसंघाकडून सुद्धा मी शुभेच्छा देतो.
Ex M L A D P Sawant, Narendra Chauhan, M L A Anandrao Bondharkar और कई चीफ गेस्ट आए थे.
सगळ्यांना खूप खूप नमस्कार. आज आपल्या श्री व्यंकटेश्वरा सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल यांचं उद्घाटन झालं आहे आणि उद्घाटनसाठी श्री अशोकराव चव्हाण साहेब आले होते. आपला हा हॉस्पिटल अ, नांदेडमध्ये उत्कृष्ट सेवेचा प्रयत्न राहणारा हा हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये सगळे सगळे surgical specialities, trauma center, I C U, orthopedic surgery, joint replacement surgery, plastic surgery, neurosurgery, plastic आणि reconstructive surgery, cosmetic surgeries, laparoscopic surgery, हे सगळ्या हे सगळे जे स्पेशलायझेशन्स आहेत, हे सगळे एक सिंगल रूफच्या अंडरमध्ये सगळ्यांना नांदेडकर आणि पूर्ण मराठवाड्याची जनतेला मिळणार आहेत. आणि माझं नाव आहे डॉक्टर शुभम तुंगेनवार. मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार यांचा म- अ, चि- ज्येष्ठ चिरंजीव आहे. स माझं स्पेशलायझेशन आता लिव्हरपूल, इंग्लंड इथं इ- इथे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये अ, सध्या सुरू आहे. तर मी आता करंटली लिव्हरपूल युके मध्ये प्रॅक्टिस करतो. अ, तर माझा हाच प्रयत्न राहणार आहे नांदेड आणि पूर्ण मराठवाड्याच्या जनतेसाठी की मी हे जे उच्च दर्ज- ज- दर्जेचे जे सर्जरीज आहेत ते नांदेड आणि मराठवाड्याच्या जनतेसाठी उपलब्ध करून देऊ. आणि बस हेच अ, प्रयत्न राहणार की सगळे पेशंट इकडून लवकरच लवकर बरे होऊन जाणार. आणि आमच्या ह्या हॉस्पिटलमध्ये state of the art operation theatres, हे सगळे ब्रिटिश नॉर्म्स, जे युके, इंग्लंड, एन एच एसचे नॉर्म्स आहेत, याचे अ, हे सगळे फॉलो करून हे ऑपरेशन थिएटर डिझाईन केले आहेत. अ, आपले जे रूम्स आहेत हे एकदम मॉडर्न आणि एकदम लक्झरियस रूम्स आहेत. अ, तर हेच प्रयत्न राहणार आहे की हायजीन आणि जे आपले ग्लोबल प्रोटोकॉल्स आहेत सगळ्या सर्जरीजमध्ये, हे सगळे आम्ही अडहेअर करू. आणि बस हेच प्रयत्न राहणार आहे की आम्ही अ, नांदेड आणि मराठवाडा जनतेला जे सर्जरीज आहेत, ज्यासाठी या जनतेला हैदराबाद या मुंबई या पुणे इकडे जावं लागत आहे, जे आम्ही नांदेडमध्ये उपलब्ध करून देऊ. सो श्री व्यंकटेश्वरा सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल हे गोकुलनगर हे कोठारी कॉम्प्लेक्सच्या मागे आहे आणि आपल्या स्टाफमध्ये पंधरा डॉक्टर्सची टीम आहेत. यामध्ये अ, मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार हे जे तीस वर्षापासून इकडं ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. त्यात ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये मी असणार आहे. मी माझं स्पेशलायझेशन हे जॉईंट रिप्लेसमेंट आणि आर्थ्रोस्कोपिक सर्जरी जे आहे, दुर्बीनचे सर्जरीज असतात, त्यामध्ये आहे. अ, आपल्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये डॉक्टर सुशांत चौधरी आहेत, जे नामांकित प्लास्टिक सर्जन आहेत नांदेडमध्ये पंधरा वर्षापासून.
न्यूरोसर्जनमध्ये दोन डॉक्टर्सची अ, उत्कृष्ट टीम आहेत, डॉक्टर संदीप गोरे आणि डॉक्टर लक्ष्मीकांत भोपले. ॲनेस्थीजिया जे भूल तज्ज्ञ आहेत, त्यामध्ये माझी धर्मपत्नी डॉक्टर स्वर्धा तुंगेनवार अ, आणि डॉक्टर सुमित अमिल कंठवार हे दोघं मुंबईचे अ, मोठे हॉस्पिटल, नामांकित हॉस्पिटलतून ट्रेन होऊन आलेले आहेत, यांची टीम आहे. अं, आणि ओरल आणि मॅक्झिलो फेशियल सर्जरी आहे, जे पॉलिट्रॉमा ॲक्सिडेंटमध्ये जे फेशियल ट्रॉमा जे असतात, त्यासाठी जे सर्जरी असणार, त्यासाठी डॉक्टर कपिल कुताडीकर हे आहे, अ, हे पण उपलब्ध राहणार आहे.